आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी रोजी राजेंद्र साळुंखे या वनमजुराने ताहराबाद वन परिक्षेत्र अधिकारी यांच्या कार्यालयाच्या आवारात जे काही अंगावर डिझेल ओतून स्वतःला पेटवून घेत आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, त्यांना या आत्मदहनाचा प्रयत्नात मोठ्या प्रमाणात इजा निर्माण झाली. त्यांची प्रकृती अद्याप सुद्धा चिंताजनक आहे. याबाबत संबंधित वन विभाग व पोलीस प्रशासन यांनी वनपाल सागर पाटील व इतर कर्मचारी यांच्यावर कुठलीही ठोस कारवाई केली नाही. या अनुषंगाने बागलाण तालुक्यातील महाराणा प्रताप क्रांतीदल, राजपूत श्री करणी सेना, मौसम प्रतिष्ठान, शिवसेना उबाठा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार चंद्र पवार गट, रयत क्रांती शेतकरी संघटना, काँग्रेस पक्ष, वंचित बहुजन आघाडी व इतर पक्षांनी एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जायखेडा पोलीस स्टेशनवर मोर्चा काढला. यावेळी मोर्चाची सुरुवात नामपूर ताहराबाद रस्त्यापासून ते पोलीस स्टेशनच्या प्रवेशद्वारापर्यंत नेण्यात आला. यावेळी सागर पाटील मुर्दाबाद, सागर पाटीलला अटक झालीच पाहिजे, राजेंद्र सा-, साळुंखे यांना न्याय मिळाला पाहिजे अशा घोषणा आंदोलनांकडून दे-, दिल्या जात होत्या.
दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जे वनमजूर आहेत राजेंद्र काळू सोळंकी सोळुंके या वनरक्षक आहेत, यांचे यांनी जे आत्मदहनाचा म्हणजे आत्महत्येचा प्रयत्न आत्मदहन करून केलेला आहे, त्या अनुषंगाने गुन्हा दाखल व्हावा या मागणीकरिता श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेना व इतर सर्व संघटनेचे सभासद सदस्य व त्यांचे समाज बांधव या ठिकाणी पोलीस स्टेशनला आले होते. तर जे चर्चा झालेली आहे पोलीस विभागाचे आम्ही सर्व अधिकारी आणि त्यांचे समाज बांधव यांच्यामध्ये जो चर्चा झाली त्यानुसार जे घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने यापूर्वीही पोलीस स्टेशनमार्फत अहवाल पाठवण्यात आलेला आहे. आजच्या घटनेमध्ये जे निवेदन आहे त्या निवेदनानुसार उद्या ताहराबाद येथे जे वन विभागाचे डी एफ ओ आहेत वावरे साहेब यांच्याशी पाच ते सहा जे शिष्टमंडळ आहे त्यांची प्रमुख दोन मागण्यांकरता जे काही भेट घालून द्यायची त्यासाठी आम्ही स्वतः माननीय वरिष्ठांच्या मार्फत त्यांच्याशी बोलू आणि त्यांना त्यांची वेळ घेण्याचा प्रयत्न करून आपली भेट घडवून आणण्याचा निश्चितपणे प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामध्ये कुटुंबाचं त्या वेलफेअर आणि त्यासोबतच त्यांनी जे काही यापूर्वी दिलेले सर्व काही अर्ज तक्रारी आहेत त्याबाबत काय कारवाई केली हे त्यांना जाणून घ्यायचं आहे. या संदर्भात या दोन प्रमुख मागण्यांकरता त्या शिष्टमंडळाची भेट घालून देण्याकरता आम्ही प्रयत्न करणार आहोत. दुसरं असं की त्यांच्याशी जेव्हा फोनवर बोलणं झालं तेव्हा त्यांनी सांगितलेलं असं आहे की त्यांचा जो चौकशी अहवाल आहे तो प्राप्त होताच ते त्यांच्या वरिष्ठांना हेड ऑफिसला पाठवून जे नियमानुसार जे काही उचित असेल ती ते कारवाई त्यांच्यावरती जे खात्याअंतर्गत आहे ती कारवाई करणार आहेत. त्याच्यानंतरही जे काय बनत असेल कायदेशीर कारवाई, जर अकाउंटेबिलिटी फिक्स झाली आहे आणि त्यानंतर काय ते जे योग्य असेल ती कायदेशीर कारवाई करण्याकरता पोलीस स्टेशनला सुद्धा त्यांनी सांगितले की आठ दिवसामध्ये आठ दिवसाचा वेळ दिलेला आहे आणि आठ दिवसामध्ये आम्ही जे काही उचित कायदेशीर कारवाई आहे ते कायदे पंडित यांच्याशी चर्चा करून त्यानंतर वरिष्ठांशी अवगत करून त्यानंतर ते कायदेशीर कारवाई करण्याकरता त्यांनी आठ दिवसाचा वेळ दिलेला आहे. आणि आजसुद्धा जे काही मागण्या आहेत त्या मागण्याच्या अनुषंगाने एक पुरवणी चौकशी अहवाल माननीय पोलीस अधीक्षक कार्यालयामार्फत संबंधित विभागाला आणि माननीय जिल्हाधिकारी महोदय कार्यालयास आम्ही पाठवित आहोत.
A K P न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.